नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी करत थेट मुंबईत धडक देणारे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी आझाद मैदानावर आमरण उपोषण आंदोलन सुरू केलं आहे. कपाळाला गुलाल लागल्याशिवाय आपण इथून उठणार नाही, असा शब्द जरांगे पाटलांनी आपल्या समर्थक मराठा बांधवांना दिला आहे. जरांगे पाटलांनी सरकारने सहकार्य केल्याबद्दल सरकारचे आभार मानले आहे. तसेच आपण चर्चेसाठी तयार असल्याचंही जरांगेंनी म्हटलं आहे. मनोज जरांगेंसोबत जवळपास 6,500 गाड्या मुंबईत दाखल झाल्यात. सरकारने गोळ्या घातल्या तरी आपण मागे हटणार नाही, मात्र तुम्ही समाजाच्या नावाला गालबोट लागेल असं कोणतंही कृत्य करू नका, असं आवाहन जरांगेंनी समर्थकांना केलं आहे. गुरुवारी शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या शिवसेने गडावरील माती कपाळी लावून जरांगेंनी मुंबईच्या दिशेने प्रवास सुरू केला. मजल दरमजल करत जरांगे आणि त्यांच्यासोबतचा हजारो गाड्यांचा ताफा पहाटेच्या सुमारास नवी मुंबईत पोहोचला. मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर 9:30च्या सुमारास जरांगेंचा ताफा आझाद मैदानात पोहोचला. जरांगेंनी यावेळेस समर्थकांशी संवाद साधला. सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून घरोघरी मराठ्यांनी मुंबईला जायचं आणि मुंबईत जाम करायचे ठरवलं होतं. आता आपल्याला सरकारने सहकार्य केलं आहे, त्याबद्दल आपण सरकारचे कौतुक केले. त्यामुळे आता तुम्हाला सहकार्य करायचे आहे. पुढील 2 तासांत मुंबई मोकळी करा, असं आवाहन जरांगेंनी समर्थकांना केलं. तसेच कोणीही जाळपोळ दगडफेक करायची नाही. मराठ्यांची मान खाली जाईल असं एकही पाऊल कुणी उचलायचं नाही. डोक्यावर गुलाल पडल्याशिवाय इथून उठायचं नाही. आपण समाजाला न्याय देण्यासाठी इथे आलो आहोत. आपण शिकलो नाही, आपण लोकांच्या बुद्धीने चाललो, त्यामुळे 70 वर्षे वाटोळे झालं हे मराठ्यांनी विसरू नका, असं जरांगे समर्थकांना उद्देशून केलेल्या भाषणात म्हणाले. जरांगेंनी गाड्या घेऊन आलेल्या समर्थकांना पोलिसांना सहकार्य करत पार्किंगसाठी ठरवून दिलेल्या जागी गाड्या लावायचं आवाहन केलं. जरांगेंनी कोणत्याही पद्धतीने हुल्लडबाजी होणार नाही याची खबरदारी घ्यावी असं समर्थकांना सांगितलं. तसेच शिस्तभंग करणाऱ्या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत, असा इशाराच जरांगेंनी आंदोलनाच्या मंचावरून दिला. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी 29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केले. त्यासाठी कपाळाला गुलाल लागल्याशिवाय इथून उठणार नाही असा निर्धार व्यक्त केला आणि समर्थकांना शांततापूर्ण आंदोलनाचे आवाहन केले. 27 ऑगस्ट 2025 रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथून जरांगे यांनी 6,500 गाड्यांच्या ताफ्यासह मुंबईच्या दिशेने कूच केले. गुरुवारी 28 ऑगस्ट शिवनेरी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानावरील माती कपाळी लावून त्यांनी प्रवास सुरू केला. 29 ऑगस्ट रोजी पहाटे नवी मुंबईत आणि सकाळी 9:30 वाजता आझाद मैदानावर ते पोहोचले. जरांगे यांनी सरकारने आंदोलनाला परवानगी देऊन सहकार्य केल्याबद्दल आभार मानले. त्यांनी समर्थकांना सरकारला सहकार्य करण्याचे आणि 2 तासांत मुंबई मोकळी करण्याचे आवाहन केले. तसेच ते चर्चेसाठी तयार असल्याचे सांगितले.